दिवसभर कष्ट करणाऱ्या, परिवारासाठी आपला पूर्ण वेळ देणाऱ्या, धकाधकीच्या जीवनात स्वतःसाठी वेळ नसणाऱ्या महिलांसाठी काल आयोजित करण्यात आला होता होम मिनिस्टर खास खेळ पैठणीचा. हा कार्यक्रम दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सत्यम प्राईम कात्रप येथे प्रथमेश पाटील यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता, ज्यात अनेक मनोरंजनाचे खेळ घेण्यात आले व तीन विजेत्यांना आकर्षक अशा तीन पैठण्या व इतर बक्षिसे असा कार्यक्रम होता. ह्या कार्यक्रमाचे अजून एक खास आकर्षण होते, ते म्हणजे अभिनेता, दिग्दर्शक व उद्योजक विकास महाजन. ह्यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, रोहन पाटील, मितेश धुळे व इतर पदाधिकाऱ्यांनी खास उपस्थिती दाखवली. प्रतिनिधी तनया कुलकर्णीसोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.
कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, कधीपासून सुरुवात झाली आणि काय स्वरूप आहे या खेळाचं?
या खेळाचं स्वरूप तर तुम्हाला मी सांगू शकतो का, या सोसायटीवाल्यांनी दादांना, रोहन दादांना सांगितलं का आमच्या एरियामध्ये कोणताच काहीच कार्यक्रम होत नाही. सत्यम प्राईम आता इथे येऊन लोक जवळजवळ 7-8 वर्ष झाली. इथे भरपूर समस्या आहेत, पण एक लोकांशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट नाही आहे, लोक एकमेकांना ओळखत नाही सोसायटीतले सोसायटीमध्ये. परंतु एक असा काहीतरी आगळावेगळा कार्यक्रम करा की ज्यांनी आम्हाला सोसायटीमध्ये ओळख निर्माण होईल आणि परिसरात ओळख निर्माण होईल. दादांनी त्यांना शब्द दिला होता का आम्ही रोहन दादांनी शब्द दिला त्यांना का आदित्य दादा असतील किंवा हरेश असतील आमचा मित्र आणि मी यांना घेऊन तुम्ही एक कार्यक्रम साजरा करा आणि त्याला माझा सहमत असेल. वामनदादांनी त्यांना सांगितलं का तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, ते प्रत्येक टायमाला आम्हाला पाठबळ देतात आणि असेच कार्यक्रम असेच वार्डामध्ये होत राहतील ही ग्वाही देतात.
अनेक नावं जाहीर केलेली आहेत तुम्ही.
तुम्हाला 2-3 दिवसात नक्कीच गुड न्यूज या प्रभागाची सुद्धा भेटेल.